पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वाळू आणि मुरूम माफियांना सोडणार नसल्याची घोषणा केली होती. आता त्यांनी कुर्डू येथील मुरूम माफियांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली आहे. अतिशय चांगलं काम करणाऱ्या महिला अधिकाऱ्याच्या मागं सर्वांनी उभं राहणं गरजेचं असून आता काही मंडळी वा प्रामाणिक महिला अधिकाऱ्यांच्या मागे मागे विविध चौकशीचा ससेमिरा लावण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोपही मोहिते पाटील यांनी केलाय. कुर्डू गावची परिस्थिती तर बीडपेक्षा भयानक असल्याचं म्हणत या गावात मुरुम माफियांची दहशत असून सरकारी जागेतील व मुंबई पुण्याला जगायला गेलेल्या गोरगरीब आणि दलित शेतकऱ्यांच्या शेतातील कोट्यवधी रुपयांचं मुरुम या माफियांनी उचलण्याचा उचलल्याचा आरोप खासदार मोहिते पाटील यांनी केला आहे.
कसं असतं, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागायचं असते, जबाबदारीनं वरिष्ठांना सांगायचं असते आणि जबाबदारीने कामं करून घ्यायची असते. इथं कुर्डूमध्ये जर गेला तुम्ही, कुर्डूजी माझ्याकडे सात बारे उतारे आहेत सरकारी, तुम्हाला मी ते देतो सगळ्यांना सात बारे उतारे. माझी तर विनंती आहे की विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी डी पी डी सीची पहिली बैठक झाली, त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, असल्या गोष्टी खपवून घेणार नाही. आणि तशा ॲक्शन्सही त्यांनी दिले, निर्देश दिले आणि घेतले गेले. परंतु पुन्हा त्याला थंडावा आलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुर्डूतला सातबारा उतारा आहे सरकारी, तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोकं हे नोकरीनिमित्त, उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेलेले आहेत. त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. तर माझी विनंती राहील कलेक्टर आणि एस पींना की सुमोटो त्यांनी तपासणी करावी. तिथं सांगितलं जाते की तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जात होता. विकास कामासाठी जरी मुरुम न्यायचा असेल, आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे, ऑनलाईन केलेली आहे. ऑनलाईन टाकले की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात, त्यात फक्त आपल्याला माहिती भरायची आहे. परंतु असं कुठं नाही झालेलं नाही आहे. दबावतंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागं वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते. माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत ते वाळू मा काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी, बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा. कॉन्फरन्स कॉल असेल किंवा वाळू माफिया कोण कोणाला मामा अरे बोलू ते संकेत.
अत्यंत मी तुम्हाला सगळ्यांना मागाशी सांगितलं की तुम्ही चॅनलचे लोक शोधपत्रकारिता करता, तुम्ही शोधून काढा, तुमच्याकडे अनेक सूत्र आहेत. मी काही हिंट्स दिल्या तुम्हाला.